हातकणंगले तालुक्यातील साजनी येथील सूतगिरणी मजुराचं काम करणाऱ्या चेतन बडोबाग वय 28, मूळ राहणार धागोली, ओडिसा, सध्या राहणार महाराष्ट्र, सूतगिरणी कामगार क्वार्टर्स साजनी याचे 3 वर्षीय जतीन चेतन बाग या मुलाचं रविवारी सकाळी अपहरण झालं होतं. मात्र काही तासातच सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं आरोपीसह अपहृत मुलगा याला पकडण्यात यश आलंय. पोलिसांकडून मिळालेली अधिक माहिती अशी की साजनी येथील नव महाराष्ट्र सूतगिरणी येथे चेतन बडोबाग वय 28 हा मूळचा ओडिसाचा परप्रांतीय कामगार मोलमजुरीचं काम करतो. तो त्याच्या कुटुंबियासमवेत येथील कामगार क्वार्टर्समध्ये राहण्यास आहे. त्याच्या शेजारी राहणाऱ्या संजय कुमार मलिक, मूळ राहणार मधुपेरा, ओडिसा, सध्या राहणार कामगार क्वार्टर्स साजनी यानं बाग याच्या 3 वर्षीय जतीन चेतन बाग याला रविवारी सकाळी खाऊचा आमिष दाखवून फूस लावून पळवून नेल्याची घटना घडली होती. याबाबत अपहृत मुलाचे वडील चेतन बाग यांनी हातकणंगले पोलीस ठाण्यात धाव घेत गुन्हा दाखल केला होता. पोलिसांनी तत्परता दाखवत तपासाची चक्र गतिमान करत सोलापूर रेल्वे स्थानकावर सोलापूर स्थानिक गुन्हे शाखेने आरोपी संजय मलिक याला अपहृत मुलासह ताब्यात घेतलं असून अधिक तपास हातकणंगले पोलीस करत आहेत. मराठी S न्यूजसाठी हातकणंगलेहून रोहन साजने.